मित्रांनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागील काही दिवसांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खिंडार पाडण्याचे धोरण स्वीकारले आहे. कोकण, नवी मुंबई, ठाणे आणि मुंबईमध्ये माजी नगरसेवक तसेच ठाकरेंच्या शाखा विभागातील पदाधिकाऱ्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश होत आहे. या प्रवेशामागचे शिंदेंचे मिशन महापालिका निवडणूक असल्याचे त्यांनी स्वतः कबूल केले आहे. ठाणे शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकाऱ्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश झाला. त्याचवेळी अडीच वर्षात महायुती सरकारने केलेले काम पाहून आमदारांनी महायुतीला भरभरून मतदान केले. विधानसभेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकला, आता महापालिकावरही भगवा डौलाने फडकेल असे म्हणत शिंदेंनी महापालिका निवडणुकीची तयारी आतापासूनच केली असल्याचे संकेत दिले. ठाणे शहरातील नौपाडा विभागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपविभाग प्रमुख प्रतिम राजपूत, उपविभाग प्रमुख राजेश पवार, गटप्रमुख सुधीर ठाकूर, शाखा प्रमुख दिनेश चिकणे यांच्यासह वीस पदाधिकाऱ्यांनी शिंदेंच्या शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे आगामी ठाणे महापालिकेच्या दृष्टीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कमकुवत करण्यासाठी हे मोठे पाऊल उचलल्याचे म्हटले जात आहे. मुंबई महापालिके पालिकेचे महामाजी पौर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते दत्ता दळवी यांनी देखील नुकताच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेतील फुटीनंतर देखील मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांना शिवसैनिकांनी मोठी साथ दिली होती. मात्र आता तब्बल पंचेचाळीस ते पन्नास माजी नगरसेवकांनी ठाकरेंची साथ सोडल्याचे तसेच आपल्या पक्षात प्रवेश केल्याचे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. नवी मुंबईत देखील उद्धव ठाकरे यांच्यासोबत काही माजी नगरसेवक आणि पदाधिकारी राहिले होते. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर या माजी नगरसेवकांची चलबिचल सुरू होती. अखेर त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील माजी नगरसेवक आणि इतर पक्षातील माजी नगरसेवक असे मिळून तेरा नगरसेवक हे शिंदेंसोबत गेले. त्यामुळे नवी मुंबईत देखील शिंदेंची शिवसेना मजबूत झाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.